या नक्षचं काय करावं नक्की? माझं तर डोकंच चालत नाही. ऑफिसमध्ये नेऊ का सोबत?
काय गरज आहे त्याला ऑफिसला न्यायची? गेल्या वेळी काय झालं होतं विसरलीस? तुला पुन्हा सर्वांसमोर स्वतःचं हसं करून घ्यायचंय का?
तेवढ्यात तिथे नक्ष येतो. मात्र तो चित्राचं बोलणं दुर्लक्षित करत असतो. मात्र तरीही चित्रा त्याला टोमणे मारतेच.
या साहेब, आलात गावभर चकाट्या पेटून? या, तुमचंच गुणगान गात होतो.
आई प्लीज आता नको, मला फार उशीर झालेला आहे ऑफिससाठी. तिथे तो विहान खोळंबला असेल.
विहानचं नाव ऐकताच नक्षच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला.
नक्ष, तू आता माझ्यासोबत शिस्तीत ऑफिसला यायचं आहे आणि तिथून परतताना निमूटपणे रमणीक भाईंच्या दुकानातून माझा सेट घेऊन यायचा आहेस.
जेव्हा अनिका आणि नक्ष ऑफिसमध्ये आले तेव्हा विहान आधीच तिथे हजर होता.
कुठे होतीस तू? मी तासभर झाला इथे वाट बघतोय तुझी.
सो सॉरी विहान, घरातल्या नोकरांमुळे उशीर झाला रे.
अनिकाचं हे विधान ऐकून विहानच्या मनात उकळ्या फुटत होत्या. त्याला नेमकं ठाऊक होतं की अनिका तिच्या नवऱ्यालाच नोकर म्हणते आहे. त्या दोघांमध्ये अजूनही काही सुरळीत नाही हे विहानला नेमकं समजलं होतं आणि त्याच्या नकळत तो स्मित करत होता.
विहान साहेब, हे ऑफिस आहे एवढं ध्यानात राहू द्या. अनिका माझी बायको आहे, तुमची फक्त मैत्रीण आहे.
तू तुझा शहाणपणा तुझ्याकडेच ठेव नक्ष. विहान, तू लक्ष नको देऊ त्याच्याकडे.
असो, महत्वाचं हे आहे की आज मी तुझ्यासाठी अशी भेटवस्तू आणली आहे की ती पाहून तू उडून जाशील. हा पहा, अस्सल रेअर Diamond Neclace फक्त तुझ्यासाठी.
माझ्यासाठी? Wow, this is so gorgeous.
अनिकाला हे ठाऊकच नव्हतं की तिच्या समोर रेअर डायमंड्सची नेमकी जाण असलेला एक मातब्बर उभा आहे, नक्ष. हो, निंबाळकर ग्रुपचा रेअर डायमंड्सचा देखील बिझनेस होता आणि एकेकाळी नक्षच तो सांभाळत होता.
ही तर फक्त रेअर डायमंड नेकलेसची कॉपी आहे अनिका, डुप्लिकेट पीस आहे हा.
ऑफकोर्स हे रेअर डायमंडचं नेकलेस नाहीये, पण यातले हिरे खरेच आहेत. फक्त क्वालिटीमध्ये रेअर डायमंडपेक्षा थोडे कमी आहेत. पण विश्वास ठेवा निका, ज्या दिवशी मला खरा रेअर डायमंड मिळेल ना, मी लगेच तुझ्यासाठी तो विकत घेईल.
<laughs> फारच तल्लख विनोदी बुद्धी हो तुमची. पण तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की ज्या रेअर डायमंडच्या वार्ता करत आहात ना, ते पूर्ण भारतात फक्त दहा आहेत, फक्त दहा.
अनिका नक्षचं हे बोलणं ऐकून चकित झाली होती, यासाठी की नक्षमध्ये अचानक इतका आत्मविश्वास कुठून आला.
की तो विहानचा प्रत्येक शब्द सहजरित्या खोडतोय?
तू गप्प बसशील?
अनिकाकडे विहानची बाजू सावरून घेण्यापलीकडे दुसरा मार्गच नव्हता, कारण तिची कंपनी काही धड चालत नव्हती आणि विहान तिचा बिझनेस पार्टनर असल्याने तिला त्याची फार गरज होती.
काहीच हरकत नाही विहान, तसंही रेअर डायमंड असा सहज विकत घेता येतच नाही. मी तर ऐकलं आहे की गेल्या वर्षी एका रेअर डायमंडचं ऑक्शन झालं होतं आणि तो दीड कोटीला की काय विकला गेला होता. तो कुणी घेतला होता हे मला ठाऊक नाही, पण विहान, तू आणलेला हा नेकलेस माझ्यासाठी कुठल्याही रेअर डायमंडच्या नेकलेस इतकाच मौल्यवान आहे.
इतकं सगळं होऊनही अनिका अजूनही विहानचीच बाजू घेत होती. खरं तर नक्ष आता पूर्वीचा गरीबडा नक्ष राहिला नव्हता, तो आता मोठा माणूस बनला होता. पण त्याचं सत्य तो अजूनही अनिकाला सांगू शकत नव्हता, कारण त्याला अनिकाचं मन पैसा दाखवून जिंकायचं नव्हतं.
एरवी मी तुला काहीच म्हणत नाही, पण आता माझं इतकं ऐक. हा माणूस तुला इम्प्रेस करण्यासाठी नकली भेटवस्तू देतोय. या माणसावर तू मुळीच विश्वास ठेवू नकोस. मी तर म्हणतो तू या अशा माणसाशी मैत्री तर काय, बोललं देखील नाही पाहिजेस. अनिका, मी तुला वचन देतो की मी तुला अस्सल रेअर डायमंडचं नेकलेस आणून देईन. त्यासाठी मला स्वतःला विकावं लागलं तरी मी मागे पुढे पाहणार नाही.
भडाभडा आपल्या मनातलं सारं ओकून होताच नक्ष अनिकाच्या केबिनमधून निघून गेला आणि त्याने एकदाही मागे वळून पाहिलं नाही. नक्षनं अनिकाचं प्रेम मिळवलं नसेल कदाचित, पण त्याने तिचं लक्ष नक्कीच आपल्याजवळ खेचून घेतलं होतं.
नक्षला मी स्वतःपासून लांब ठेवून चूक तर केली नाही ना? हा मी काय विचार करते आहे? या नक्षच्या नादी लागून मी विहानला दुखवलं तर नाही ना? तो दुखावला आणि त्याने कंपनीमधील त्याची पार्टनरशिप संपवली तर? आधीच माझा बिझनेस लॉसमध्ये आहे. अशा वेळी विहान मला सोडून गेला तर मी रस्त्यावरच येईन. नाही, मी असं होऊ देणार नाही. मला नक्षची नाही, विहानची गरज आहे.
अनिका तावा तावाने केबिन बाहेर जाते आणि समोर नक्ष जात असतो. त्याला पूर्ण ऑफिस समोर ती हाक मारते.
थांब नक्ष, तुला कुणी सांगितलं नसता शहाणपणा करायला? आणि तू मला सल्ला देणारा आहेस तरी कोण? माझी चूक झाली, तुला बरोबर घेऊन आले. जा, तुझं तोंड काळं कर इथून.
अनिकाला अजून खूप काही बोलायचं होतं, पण तरी स्वतःवर नियंत्रण ठेवत तिने विषय इथेच मिटवला. पण तो विषय फक्त तिच्यासाठी मिटला होता. नक्षसाठी तर या विषयाची खरी सुरुवात आत्ताच तर झाली होती.
थांब, कुठे निघालास? मी तुला असंच सोडून देईल असं वाटलं तुला?
गेल्या अडीच वर्षात ज्या नक्षच्या तोंडून एक अक्षर देखील निघायचं नाही, त्याच नक्षनं अनिकाला इतकं कसं काय सुनावलं? कशाच्या जोरावर? त्याच्या अचानक वाढलेल्या आत्मविश्वासामागे नक्की काय गुपित दडलं होतं की या उलट नक्षची काळजी पाहून अनिकाच्या मनात त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होईल?
फ्री डाउनलोड करा Pocket fm आणि ऐका तुमच्या आवडत्या गोष्टींचे सर्व एपिसोड्स.